हां, मी तू काय खाणार आहे अनु? तू काय खाणार आहे सांग लवकर. चहा. आ बॉल खेळ, चहा, अजून काय खाणार आहे सांग. पकडू दे पा, टाक जोरात टाक ना जुगड्या. गेलं. हं? पडती बाग, पडली. उठ, काय नाही होत. स्ट्रॉंग आहे अनु माझी, आहे ना अनु? अ आजी कुठे आजी? बॉल आणली तुला आजी. आजी सगळं आणती. पूजा माऊ आणली ते, आजी नाही आणली. हा, पूजा माऊ आणली अनुला. दोन दोन बॉल आणली पूजा माऊ, बोनमिटा आणली पूजा माऊ. अनुला पूजा माऊ सगळं आणती आहे ना अनु? हम्म. कुठे टाकू? पप्पा कोण आलं? छोयाला. छोयाला म्हणजे घर पे. गिरेगा म्हणा, गिरेगा म्हण. हा, अरे मतले म्हण त्याला. मतले. मेरा मम्मी काय, मम्मी काय बोल. हा.